melghat वन्यजीव विभाग अंतर्गत 23 मे रोजी buddhapurnima अंतर्गत आपण सेन्ससचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या अंतर्गत राज्यातून नव्हे तर बाहेर राज्यातून पण पर्यटक त्याच्यासाठी उत्साही आहेत आणि ते आलेले आहेत या गोष्टीसाठी. आणि बताइए कैसे करता है ये वर्क? हाँ, ये बटन दिया ना, तो अभी लाइट है ना, हाँ, तो ये शॉक लगता है.
अच्छा,
मतलब अगर बाई चांस नहीं, मरता नहीं, मरता नहीं.
जानवर मरता नहीं है ना?
ये एक इसको शॉक देता है, एक शॉक ट्रीटमेंट है, उसके बाद वो निकल जाता है. सायरन करा प्रेस कर.
ते लोक स्वयंपाक करतात आहे, चांगलं भाकऱ्या चालू आहेत, रोटी वगैरे चुलीवरच्या.
क्या प्राप्त
काय बनत आहे, कढी का काय?
नहीं, दाल फ्राय.
दाल फ्राय. अच्छा, दाल फ्राय बनायचं चालू आहे इथे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे अजून एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आहे 23 मे, बुद्ध पौर्णिमेचा दिवस. आजच्याच दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. तर यानिमित्त मी आज आलो आहे melghat ला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी इथे चिखलदरामध्ये या गेस्ट हाऊसमध्ये आहे. तर फॉरेस्टचा गेस्ट हाऊस आहे हा. तर इथं आज मुक्कामाला होतो आणि इथून मला परतवाडाला जायचं आहे, जे 33 किलोमीटर आहे. तिथं आपल्या आज वन विभाग परतवाडा त्यांच्या ऑफिसमध्ये आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. तिथून आपल्याला machan, जे घटांग म्हणून एक फॉरेस्ट रेंज आहे, तिथं माझा आज मचांग आहे. तर त्या मचांगसाठी आज आपण जातो आहे. तर हा असा आपला आलू पराठा एकदम निसर्गाच्या सानिध्यात. तुमचं नाव काय? प्रशांत. तो प्रशांत आपली वेट बुक करतोय, तो आपल्याला आता सोडणार चिखलदरामध्ये. तुम्ही वडील आल्यावरच जाता का? अच्छा, तुझे वडील पण इथंच कामाला आहेत. तर जाऊया आपण थोडं <clears throat> जेवल्यानंतर आपण जाऊ melghat. तर मी आता चिखलदऱ्याला आलो आहे बस स्टँडला. इथे वडाप पण लागलेले आहेत. तो आपला फॉरेस्टवाला म्हणला की वडाप पहिल्यांदा जातात बसच्या आधी, लवकर पोचाल म्हणून आपण वडाप घेतोय. आणि हे मेन शहर आहे चिखलदऱ्याचं. ते समोरच नगरपालिकेचं एक ऑफिस, नगरपालिकेचं ऑफिस आहे, नगरपालिका चिखलदरा. आणि इकडे बस स्टँड आहे समोर.
तर हे काका आहेत, ड्रायव्हर आहेत आपले हे जीपचे. किती वाजता निघेल सगळे भरले पॅसेंजर भरल्यानंतर निघता का? तर आपण फॉरेस्ट ऑफिसला जातोय आता परतवाड्याला. तर मी आत्ता परतवाडा वन्यजीव अभयारण्य ऑफिस परतवाडा इथं आलेलो आहे आणि रजिस्ट्रेशन वगैरे केलं इथं आपण. मग एकदा ऑफिस दाखवतो. हॅलो सर, हे राऊत सर आहेत, अमोल राऊत. तुम्ही घटांग बघता ना? घटांग वाईल्ड लाईफचे. तर आपण इथं रजिस्ट्रेशन वगैरे केलं आहे आणि थोड्याच वेळात आपण आता घटांगसाठी निघणार आहे. तर आता आपण पोहोचलो घटांगला, जिथून आपला machanचा आज दिवसाचा स्टार्ट होणार आहे. या ऑफिसचं इथं नाव आहे वन परिक्षेत्र अधिकारी, प्रादेशिक वन परिक्षेत्र कार्यालय घटांग. तर परतवाडाला यांचं मेन ऑफिस आहे, जिथं ACF असतात, असिस्टंट कन्झर्वेटर फॉरेस्ट, आणि इथं RFO आणि बाकीचे जे फॉरेस्ट गार्ड आहेत ते इथं असतात या ऑफिसला. तर त्या मॅडम त्या परतवाड्यातल्या ऑफिसने आपल्याला इकडे यायला सांगितलं होतं, ते मागून येतात ते. तर इथून आपल्याला आपल्या machanला जायचं आहे. इथून मग आपल्यासोबत एक फॉरेस्ट गार्ड देतील, साहित्य देतील पाण्याचं वगैरे, आणि इथून आपल्याला जायचं. तर असं काहीच हा मेन गाव आहे घटांग इथलं, melghat फॉरेस्ट एरियातलं. छोटे छोटे तर दुकान आहेत. तुम्हाला एकदा फॉरेस्ट ऑफिस दाखवतो आतून. तर असं फॉरेस्टचं ऑफिस आहे यांचं.
म्हणजे इथून तो बॉम्बेला गेला, पैसे कमवले.
इथे त्यांचे बीटचे नावं, गावाचे नावं टाकलेले आहेत. घाटांग जिथं सध्या आपण आहे, बिहाली, धामणगाव.
याच्यातला मग घटनाक्रम काय झाला? तो सर्कलमध्येच आहे, निसर्गाच्या नियमाप्रमाणे.
तर इथं मेन रोडपासून आपण आतमध्ये आलो आहे घटांग फॉरेस्ट बीटमध्ये. इथे छोटंसं यांचं फॉरेस्ट डिपार्टमेंटचे इथे machan आहे, छोटेसे म्हणजे ऑफिस आहे आणि समोर पानवटा पण आहे. तर इथं आपण गाड्या वगैरे लावून ते पानवटा इथे प्राण्यांसाठी ठेवलेलं. तर हे असे फॉरेस्टचं यांचं इथं जेवण पण बनवत आहे इथे. हे छोटंसं फॉरेस्टचं ऑफिस आहे. तर इथून आपल्याला आपल्याला पुढच्या मचानला निघायचं आहे. तिथे RFO madam बसलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव प्रीती रघुनाथराव यावतकर. melghat वन्यजीव विभाग अंतर्गत 23 मे रोजी buddhapurnima अंतर्गत आपण सेन्ससचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या अंतर्गत राज्यातून नव्हे तर बाहेर राज्यातून पण पर्यटक त्याच्यासाठी उत्साही आहेत आणि ते आलेले आहेत या गोष्टीसाठी. आणि बेसिकली सेन्ससच्या मागची जी भूमिका आहे, घेण्यामागची भूमिका अशी आहे की निसर्गाबद्दल माणसाला जो खूप दूर गेलेला आहे आजच्या जंगलापासून म्हणो किंवा किंबहुना वातावरण जो असमतोल निर्माण झालेला आहे त्याच्यापासून ते कुठेतरी त्याच्या जवळीक निर्माण व्हावी आणि काहीतरी चांगलं घडवावं या गोष्टीसाठी आपण सेन्सस करतो आणि आवड निर्माण व्हावी बेसिकली प्राण्यांबद्दल आणि आपल्या निसर्गाचं, आपल्या याचं संरक्षण व्हावं, बस एवढंच आहे. सुरतने सर है, योगेंद्र सुरतने जी है. मैं RF हूँ यहाँ की और मेरे पास 4 राउंड है, उस 4 में से ये एक राउंड ऑफिसर है, ठीक है, सुरतने जी. और सुरतने जी के पास में 3 बीट गार्ड्स हैं, ओके. मतलब ये राउंड ऑफिसर है, एक राउंड ऑफिसर के पास में 3 बीट्स है और उस बीट में का, उस राउंड में का ये एक प्रोटेक्शन कैंप है. यहाँ पे हम लोग नाइट हॉल्ट्स करते हैं. यहाँ पे डेली वेजेस के लेबर्स हैं, हमारा परमानेंट स्टाफ है जो रोजंदारी मजदूर है, वन मजदूर है, वो लोग रहते हैं यहाँ पे. कच्चा है लेकिन अच्छा है, मतलब फील है. प्रोटेक्शन के हिसाब से आपको रात में अगर डेली आप लेट वगैरह हो जाते हैं तो उसके लिए हम लोग इसका यूज़ करते हैं. और वो है स्टन गन. तो स्टन गन क्या है, जब आप गश्ती पे गए हुए हैं, आप जब जंगल में घूम रहे हैं, ले लो तो वो बेटेकर जी लीजिए एक बार उसको. जब गश्ती पे जाते हैं, एक आधा वाइल्ड एनिमल अगर आ गया तो आपके लिए प्रोटेक्शन के लिए क्या है आपके पास में, तो ये है. बताइए कैसे करता है ये वर्क.
Sure.
हाँ, ये बटन दिया ना तो अभी लाइट है ना, हाँ, तो ये शॉक लगता है.
अच्छा,
मतलब अगर बाई चांस नहीं, मरता नहीं है, मरता नहीं.
जानवर मरता नहीं है ना?
ये एक इसको शॉक देता है, एक शॉक ट्रीटमेंट है, उसके बाद वो निकल जाता है.
सिर्फ शॉक एक सेकंड।
सायरन करा प्रेस त्याचं. सायरन बंद हो गया क्या? वो थोड़ा सा चार्ज का प्रॉब्लम है ना, तो उसमें सायरन भी है, SOS है, ब्लिंक करके लाइट आता है, टॉर्च है. मतलब अगर आप इवनिंग में आप लेट हो जाते हैं तो वो एक अच्छी चीज़ है आपके लिए. और उसको एज अ ट्रैकिंग स्टिक आप यूज़ करते हैं. वो जो है उसका वो है कवर है, कवर लगा करके अगर आप चल रहे हैं, आपको नहीं तो भी
ओ,
अपन पकड़ने।
लकड़ी लेकर के चलनी पड़ती है. हेवी नहीं है, इजी है.
पर बैटरी है क्या ऊपर वो डब्बा में?
हाँ, लिथियम की बैटरी है उसमें.
हम्म
और दोनों है, सोलर पे चार्ज होती है वो और अपने इलेक्ट्रिक पे भी।
हाँ, सोलर भी है और उसमें भी चार्ज होता है.
क्या नाम है गन का ये?
स्टन गन बोलते हैं इसको, Stun gun.
Stun gun.
क्या है हमारी तरफ मतलब भालू वगैरह या फिर हाँ, अपना बाइसन वगैरह, गवा वगैरह, इनका प्रमाण ज़्यादा है।
हम्म हम्म हम्म। अच्छा अच्छा।
तो गवा क्या रहता है बेसिकली, वो अकेला रहा तो वो मतलब आगे पीछे नहीं दिखता है, वो आप पे अटैक कर सकता है।
हम्म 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 हम्म
या फिर भालू भी है तो वो भी आप पे अटैक कर सकता है।
हम्म हम्म
तो ये जो है, जो हमारे लोग गश्ती करते हैं उनके लिए प्रोटेक्शन के लिए बहुत
हम्म हम्म हम्म।
ये लेके गश्ती करते हैं सब.
इसको लेके ही गश्ती करते
कितने साल से यूज कर रही है?
हैं। ये हो गया मतलब उसको कैजुअलिटीज हुई।
दो तो डेड हुए ऑन the spot, casualties हुई है.
hmm hmm हम्म
और जो अस्वल फाड़ती है ना, अस्वल मीन्स भालू, अगर जब वो फाड़ेगी ना तो वो बहुत बुरी तरह करती है.
हाँ, उनके पंजे इतने
हाँ, तो उसकी वजह से फिर ये स्टाफ को दिया गया एक प्रोटेक्शन करके कि आप यूज़ कीजिए, नहीं तो कैसे जंगल में फिर तो बाम्बू लेकर के चल रहे हैं, वो तो लेके चलना ही पड़ता है, तो उसके उससे बेटर ये किया है।
चल रहे और हाँ।
इसका बेनिफिट अच्छा है, लेकिन वो ऐसा इंसिडेंट हुआ कि इसको
है, अच्छा है.
इससे पहले तो बस हमारी
लगाते ही भागे?
देखिए कैसे है ना, अगर आपके हाथ में कुऱ्हाड़ भी रही, अगर आपने वो चलाई नहीं, ये क्या है कि किती लवकर आपण रिॲक्ट करतो,
लाठियाँ वगैरह, स्टिक्स वगैरह वही लेके घूमते थे।
रिएक्ट करता।
बरोबर है.
हम्म
एक्चुअली वो वाइल्ड लाइफ है, हम ह्यूमन्स है, हम डरेंगे, लेकिन जंगल में जाने के बाद में ना वो इतना उसमें इतना आ जाता है प्रेजेंस ऑफ
हम्म हम्म।
हम्म।
माइंड कि अभी मुझे ये करना है,
हाँ, करना
विजिलेंस।
क्योंकि आप उसको as a trekking stick use कर रहे हैं, आपको दिखा कि सामने से अस्वल लगे, आपको फिर से उसको निकालना है और
सीधा।
हम्म
आपको शॉक देना है. उसमें ना अब लाइट नाइट में देखेंगे ना तो ऐसा स्पार्क होता है उसमें, तो उस चीज़ से वो डरती है, वो डरते हैं.
हम्म हम्म हम्म। अच्छा।
उसमें सायरन नहीं बजा, नहीं तो बहुत बढ़िया सायरन है, मतलब जैसे सायरन बजता है ना अपना, उस टाइप का सायरन, तो आवाज़ से भी जाते हैं ना, भागते हैं, तो वो अच्छी चीज़ है.
हम्म हम्म।
तर इथल्या स्टाफसाठी ते झोपण्याची इथे जेव्हा उशीर वगैरे होतं तेव्हा इथला स्टाफ इथेच मुक्काम करतो. मग अशी ते RFO मॅडमने आपल्याला थोडी माहिती दिली, त्यांचे जे स्टन गन आहे त्याचा काय उपयोग होतो ते तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये पाहिलं. आणि ते लोक स्वयंपाक करतात आहे, चांगलं भाकऱ्या चालू आहेत, रोटी वगैरे चुलीवरच्या.
आमचं मालटेकडी परिसर.
मला त्रास होत आहे का? हो, त्रास होत आहे का?
काय बनवत आहे, कढी का काय?
नाही, दाल फ्राय.
दाल फ्राय. अच्छा, तर दाल फ्राय बनायचं चालू आहे इथे.
वो तो बराबर है, कैसा है?
या इथे असं पानवट आहे. मगाशी तो एक फॉरेस्टर सांगत होता, इथं ते वाघाचा ट्रॅक आहे, वाघ इकडनं येतो आणि इकडून असं सरळ जातो. त्यांना एक दोन वेळा इथं सकाळी 10 10:30 वाजता जेवताना नाश्ता करताना दिसलेला पण इथे वाघ. तर जेवणामध्ये आपल्याला एक रोटी, दाल फ्राय, लाडू आणि काकडी वगैरे दिलेली आहे. तर आपली तयारी झालेली आहे. खिलापाटा म्हणून machan आपल्याला, मला आणि माझ्यासोबत अजून एक जण आहे, तो आमच्या दोघांसाठी खिलापाटा म्हणून machan मिळालेलं आहे. इकडे आतमध्ये सगळे जेवणाचं पॅकिंग वगैरे चालू आहे. ब्लँकेट वगैरे पण देतात ते. आणि
ये आणि एक पाण्याची कॅन घ्या.
हे असं जेवण वगैरे पॅक केलेलं आहे.
धामणी कुंडी तुम्ही सोडून द्या यांना. मी काय म्हणते, धामणी कुंडी एकीकडेच आहे ना?
पूर्ण तयारी झाली आपली. हे अशा प्रत्येकाला पाण्याचे जार पण देत आहेत. <laughs> आहे की मागं ठेवलंय.
हा फॉर्म नाही, हा फॉर्म पण घेऊन घेतो ना सर.
आहे आहे. हां, दिखा. हे असा फॉर्म आहे, सॉरी, हे असा फॉर्म आपल्याला भरायचा आहे हा. त्याच्यामध्ये आपले फीडबॅक द्यायचा आहे.
आणि एक सनगन घ्या.
इथे प्राण्याचं नाव वगैरे द्यायचं आहे, कधी सापडला, काय नाव आहे, वेळ, तारीख, तो नर आहे, मादा आहे, पिल्लू आहे, सगळं भरायचं असतं आहे आम्हाला. हे सगळं उद्या भरून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. रात्री मचानामध्ये आपल्याला कुठले कुठले प्राणी दिसतात तर त्याचं सगळं वर्णन वगैरे करायचं आहे, ते उद्या भरून द्यायचं आहे. तर हे फॉरेस्ट डिपार्टमेंटची अशी गाडी आहे, इथं मागे जार वगैरे भरून भरायचं काम चालू आहे. आणि थोड्या वेळात मचानला निघालं तर आपण भेटू आता.